नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाच्या अपडेट्सबद्दल आपण ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पहिलं अपडेट आहे एका अशा स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ब्रोकर्सने बाईंग रेकमेंडेशन दिलेले आहे आणि दुसरा स्टॉक एक असा आहे ज्याच्यामध्ये ब्रोकरची सध्या सेल रेकमेंडेशन आहे. खूप ड्रास्टिक फॉल ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेला आहे. आज एका दिवसात तब्बल 9% घसरण ह्या एका स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, ह्या घसरणीला घाबरून बऱ्याच लोकांनी ह्या ठिकाणी स्टॉक सेल आउट करायला सुरुवात केलेली आहे. काही लोक म्हणतात की हा स्टॉक जो आहे तो चांगल्या बॉटमला मिळतो, आता ह्या ठिकाणी बाईंग करायला हरकत नाही. काही लोक म्हणतात हा स्टॉक आता विकून टाकलेला बरा. सो ह्या सगळ्या गोष्टींविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत की हे दोन स्टॉक कोणते आहेत. सो मित्रांनो, जो पहिला स्टॉक आहे त्याचं नाव आहे Zomato लिमिटेड. 202 रुपये 56 पैसे आजचं क्लोजिंग प्राईस होतं मित्रांनो. ह्या ठिकाणी पूर्ण दिवसामध्ये 1.83% तेजी. कधी ना कधी ह्या वेबसाईटवरून तुम्ही फूड डिलिव्हरी नक्कीच घेतली असेल, त्यामुळे तुम्हाला ह्याबद्दल काही सांगण्याची गरज आहे असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही. ऑनलाईन फूड डिलिव्हरीची सर्व्हिस देणारी ही कंपनी आहे. तर मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही पाहिलं तर IPO आल्यापासून स्टॉक कंटिन्युअसली डाऊन ट्रेंडमध्ये होता. 80% निगेटिव्ह रिटर्न दिल्यानंतर स्टॉकने पुन्हा एकदा बाउन्स बॅक घेतलेला आहे आणि तब्बल 331% रिटर्न बॉटमपासून ह्या स्टॉकने आपणाला दिलेले आहेत असं दिसतंय. आणि सध्या ब्रोकर्सने, एक्सपर्ट्सने ह्या ठिकाणी बाईंगचे रेकमेंडेशन दिलेले आहे आणि जे बाईंगचे रेकमेंडेशन दिलेले आहे त्यानंतर त्यांनी 250 रुपयांचं टार्गेट ह्या स्टॉकमध्ये आपणाला दिलेलं आहे. तर ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग केली पाहिजे का ते आपण ह्या ठिकाणी आता मित्रांनो पाहूया. सो ह्याचं उत्तर पहिल्यांदा टेक्निकल्स थ्रू घेऊया. टेक्निकली जर तुम्ही पाहिलं तर एक हाय ह्याने बनवला होता 2021 साली, तो होता साधारणतः 169 रुपयांचा आणि त्यानंतर 2024 साली हा हाय याने तोडला आणि त्यानंतर एक चांगली रॅली करून स्टॉक काय करतोय, पुन्हा एकदा रिटेस्ट करून वर जाण्याचा प्रयत्न करतोय. सो that's why brokers आणि एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की स्टॉक येत्या काही दिवसात 250 रुपयांचे लेवल्स ह्या ठिकाणी टच करू शकतो. सो मित्रांनो, टेक्निकल्स तर ह्याचे एकदम परफेक्ट आहे, त्याबद्दल काही वादच नाही आहे. पण मित्रांनो, आणखीन एक गोष्ट आहे, व्हॉल्यूम्स ह्याचे ड्रॉप होताना आपल्याला दिसत आहेत, ही सुद्धा एक काळजीची गोष्ट आहे. आता आपण पाहूया मित्रांनो फंडामेंटल्सबद्दल. फंडामेंटल्स बघा मित्रांनो, 1,78,606 कोटीचे मार्केट कॅपिटलायझेशन ह्याची झालेली आहे, म्हणजे स्टॉक एक लार्ज कॅप स्टॉक ह्या ठिकाणी बनलेला आहे. प्राइस टू अर्निंग रेशो बघा मित्रांनो, 509 रुपये, सगळ्यात highest price to earning ratio. 20चा price to earning ratio असेल तर ह्या ठिकाणी आपण काय म्हणतो, त्याला रिझनेबल म्हणतो आणि 50चा जर PE असेल तर आपण खरेदी करण्याआधी 100 वेळेला विचार करतो आणि हा तर 509चा PE आहे. सो ह्या व्हॅल्युएशनवर कोणता निवेशक ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायला तयार होईल मला माहीत नाही. ओके, मी तर नक्कीच नाही होणार. बुक व्हॅल्यू बघा 23 रुपयांची आणि 202 रुपयांची करंट व्हॅल्यू, म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा ह्या ठिकाणी करंट प्राईस 10 पटीने ऑलमोस्ट ह्या ठिकाणी महाग आहे. सो स्टॉक काय खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यामुळे माझ्या मते तरी सध्या ह्या स्टॉकमध्ये हात घालणं खूप जास्त रिस्की काम आहे. आता पुढे जाऊन आपण पाहूया मित्रांनो इतर गोष्टी. आता मित्रांनो बघा, सर्वप्रथम सेल्स बघूया. 466 कोटींची 2018मध्ये सेल्स, आता 12,114 कोटींची सेल्स. सो सेल्स एकदम ड्रास्टिकली ह्या ठिकाणी वाढलेले आहे. हेच कारण आहे की स्टॉकमध्ये काय झालेलं, इतकी चांगली ग्रोथ येताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. नेट प्रॉफिट बघा मित्रांनो, सुरुवातीची काही वर्ष 2022 ते 2023, सॉरी 2023पर्यंत stock continuously loss making company होती. ठीक आहे, म्हणजे 971 कोटींच्या मागच्या वर्षीचे लॉसेस, 1200 कोटी, 816 कोटी असे लॉसेस कंपनीने पोस्ट केलेले आहेत. आणि ह्या वर्षी मात्र कंपनीने काय केलं आहे, 2024मध्ये मार्च 2024पर्यंत 351 कोटींचे प्रॉफिट्स ह्या ठिकाणी कंपनीने पोस्ट केलेले आहेत. म्हणजे कंपनी प्रॉफिटमध्ये तर आलेली आहे, पण खूप क्षुल्लक प्रॉफिट आहे. अद्यापर्यंत कंपनीला खूप जास्त प्रॉफिट करण्याची ह्या ठिकाणी गरज आहे. रिझर्व्स बघा मित्रांनो, 19,545 कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. रिझर्व्स खूप चांगले कंपनीने ह्या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत असं आपल्याला दिसतंय. 868 कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं बॉरोइंग्स 749 कोटींची कर्ज आहेत कंपनीवर. सो कर्ज आणि रिझर्व्स यांचा जो रेशो आहे तो खूप चांगला आहे असं मला वाटतं, पण प्रॉफिट्स कंपनीने आणखीन वाढवण्याची या ठिकाणी गरज आहे. पण अद्याप प्रॉफिट वाढला नाही आहे तरीसुद्धा कंपनीचा स्टॉक इतका हाय व्हॅल्युएशनवर मित्रांनो ह्या ठिकाणी गेलेला आहे. सो ह्या गोष्टीची पूर्णतः ह्या ठिकाणी म्हणजे संभाव्यता नाकारता येत नाही की स्टॉक खूप चांगल्या खूप वाईट पद्धतीने ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, पडू शकतो. आता मित्रांनो आपण पाहूया प्रमोटर्सची होल्डिंग आणि FIs आणि DISची होल्डिंग. प्रमोटर्स तर कंपनीतून कम्प्लिटली बाहेर पडलेले आहेत. आता जी काही होल्डिंग आहे ती फक्त FIIs, DIs आणि पब्लिकच्या भरोशावर ह्या ठिकाणी राहिलेली आहे. FIs बघा मित्रांनो 55% होल्डिंग घेऊन बसलेले आहेत. DIचा जर मित्रांनो ह्या ठिकाणी विचार केला तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स तर फक्त आणि फक्त म्युच्युअल फंड दिसत आहेत या ठिकाणी. ओके, आता म्युच्युअल फंड दिसत आहेत त्यामुळे मी ह्यावर रिलाय करू शकत नाही. त्याचं कारण काय आहे की म्युच्युअल फंडकडे काही ऑप्शन नसतो. आता ह्याच्या स्कीम्स बघा मित्रांनो कशा आहेत, large cap, blue chip, okay, अशा स्कीम्स आहेत. सो ह्यांच्याकडे कसं असतं की जे ब्लू चिप स्टॉक्स आहेत ह्यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याशिवाय, ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याशिवाय त्यांच्याकडे पर्यायच नसतो, कारण ते शेवटी काय करतात, इंडेक्सला ते काय करतात, फॉलो करतात. ओके, त्यामुळे त्यांच्याकडे पर्याय उरत नाही. कोठे ना कोठे काही ना काही मार्गाने त्यांना ह्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करावीच लागते. ओके, सो DISच्या ह्या इन्व्हेस्टमेंटला तुम्ही व्हॅल्यू देऊ शकत नाही. जर येथे LIC वगैरे ह्यांसारख्या मोठ्या कंपन्यांनी ह्या ठिकाणी गुंतवणूक केली असती तर कदाचित मी ह्या ठिकाणी विचार केलाही असता. ओके, आता FIIचं जर तुम्ही म्हणाल सो ऑब्वियसली या सगळ्या फॉरेन कंपनीज आहेत. आता ह्यातल्या किती कंपनीज फेक आहेत, किती कंपनीज ॲक्च्युअल कंपनीज आहेत ह्याविषयी मला चर्चा करायची नाही, कारण ही खूप मोठा रिसर्चचा भाग आहे. पण DISच्या होल्डिंगवरून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. ओके, सो माझ्या मते तरी कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय आहेत मित्रांनो. सो ह्या व्हॅल्युएशनवर गुंतवणूक करण्याची सल्ला मी तुम्हाला बिलकुल देणार नाही. ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खरेदी करणार असाल तर टेक्निकल्स मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत, पण त्यातही काही खास व्हॉल्यूम्स नाही आहेत, त्यामुळे मी तर ह्या स्टॉकपासून या ठिकाणी लांब राहणं या ठिकाणी पसंत करेल. सो चला आता नेक्स्ट अपडेट आपण पाहूया. नेक्स्ट अपडेट आहे मित्रांनो कोणत्या स्टॉकबद्दल, जे नेक्स्ट अपडेट ह्या ठिकाणी निघून येते ते एका अशा स्टॉकबद्दल निघून येते ज्याच्यामध्ये आज ह्या ठिकाणी एकाच दिवसात काय झालेलं आहे, तब्बल 9% घसरण, 9.5% घसरण आपल्याला दिसलेलं आहे. त्याचं नाव आहे happiest mind technologies limited. So company मित्रांनो काय आहे, एक कंपनी IT company आहे. ठीक आहे, म्हणजेच काय सॉफ्टवेअर ह्या आणि IT क्षेत्राशी रिलेटेड कंपनी आहे. ऑब्व्हियसली मला ह्या बिझनेसबद्दल जास्त काही माहीत नाही आहे. ठीक आहे, तो 829 रुपये 90 पैशाचं क्लोजिंग प्राईस आणि ह्या ठिकाणी बघू शकता एका दिवसामध्ये 87 रुपयांचा फॉल स्टॉकमध्ये आणि 9.53% ह्या ठिकाणी काय झालेले आहे, एका दिवसामध्ये फॉल ह्या स्टॉकमध्ये आलेला आहे. सो ह्या ठिकाणी न्यूज जी निघून आली आहे ती न्यूज काय निघून आलेली आहे, कंपनीच्या एका प्रमोटरने आपली ह्यूज होल्डिंग जे आहे, जो ह्यूज स्टेक आहे तो ह्या ठिकाणी काय केलेला आहे, ब्लॉक डीलच्या माध्यमातून विकलेला आहे. आता टोटल ब्लॉक डीलच्या माध्यमातून मित्रांनो किती, 1.27 करोड शेअर्स. ठीक आहे, किती, 1.27 करोड. ही काही छोटी आकडा नसतो मित्रांनो. 1.27 करोड शेअर्स काय केले गेलेले आहेत, विकले गेलेले आहेत एका प्रमोटरच्या माध्यमातून, तेही ब्लॉक डीलच्या माध्यमातून. आणि मित्रांनो हा जो स्टेक आहे तो तब्बल 6% स्टेक आहे पूर्ण कंपनीमध्ये ह्याचा. ओके, सो ऑलरेडी ह्या प्रमोटरने हा स्टेक विकलेला आहे, त्यामुळे खूप खळबळजनक वातावरण ह्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि ह्याच्यावरची जी काही रेटिंग आहे ती बुलिश रेटिंगपासून एक बिअरिश रेटिंग ह्या ठिकाणी बनलेली आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण पाहूया फंडामेंटल्स विषयी की फंडामेंटल्स कंपनीचे काय म्हणतात. पण मित्रांनो कंपनीचे फंडामेंटल्स खूप चांगले आहेत. कंपनीचे फंडामेंटल्स बघू शकता, 12,651 कोटींची या ठिकाणी मार्केट कॅप, 53चा पी आणि 97ची बुक व्हॅल्यू. ओके, सो सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर स्टॉक थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे, पण इतकाही मित्रांनो ओव्हर व्हॅल्यूड नाही आहे की स्टॉक एका दिवसात ह्या ठिकाणी 9 ते 10% पडावा. सो मित्रांनो ह्या ठिकाणी प्रमोटरची होल्डिंग ह्या ठिकाणी सेल झाल्यामुळे ह्या ठिकाणी इतका जास्त ड्रास्टिक फॉल ह्यामध्ये आलेला आहे. आता मित्रांनो आपण पाहूया सेल्सकडे. सेल्स बघा, 590 कोटींची सेल्स आणि 2019 साली आणि आता 2024मध्ये 1625 कोटींची सेल्स. आता मित्रांनो प्रॉफिट्स बघा, 14 कोटींचे प्रॉफिट 2019मध्ये आणि आता 248 कोटींचे प्रॉफिट्स. प्रॉफिट्स पण वाढत आहेत, सेल्स पण वाढते. आणि त्यानंतर इक्विटी कॅपिटल मित्रांनो बघू शकता की 6 कोटींची इक्विटी कॅपिटल आणि आता आहे 30 कोटींची इक्विटी कॅपिटल. ओके, रिझर्व्स कंपनीने वाढवलेले आहेत, 1450 कोटींचे रिझर्व्स कंपनीने मेंटेन ठेवलेले आहेत. आणि कंपनीवर कर्ज बघा मित्रांनो 512 कोटींची कर्ज आहेत. कंपनीचे रिझर्व्स वाढलेले आहेत आणि कंपनीची कर्ज आहेत ती ऑलमोस्ट या ठिकाणी मेंटेन ठेवण्याचा या ठिकाणी कंपनीने प्रयत्न केलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. सो कंपनी एक चांगली कंपनी आहे, प्रॉफिटेबल कंपनी आहे, थोडीशी हाय व्हॅल्युएशनवर अवेलेबल आहे, पण तरीसुद्धा एक उत्तम कंपनीचे फंडामेंटल्स आपल्याला दिसत आहेत. प्रमोटर्स बघा मित्रांनो, 50.24% प्रमोटरची होल्डिंग आहे आणि अर्थातच ह्यातले जे काही प्रमोटर आहेत अशोक सुटा नावाचे, ओके, ह्यांनी आपली होल्डिंग काय केलेली आहे ह्या ठिकाणी विकलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. त्यामुळे इतके ड्रास्टिक फॉलामध्ये पाहायला मिळालं आहे. FISची होल्डिंग बघा 4.69%ची, DISची होल्डिंग बघा 2.57%ची आणि पब्लिकची होल्डिंग 40.58%ची. पब्लिकची होल्डिंग ह्यामध्ये खूपच जास्त आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो मित्रांनो कंपनी एक IT company आहे आणि IT कंपनीमध्ये तर मी कधी ह्या ठिकाणी गुंतवणूक करणं पसंत करत नाही, कारण IT कंपनीचा बिझनेसच मला या ठिकाणी कळत नाही, ही पहिली गोष्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा या ठिकाणी प्रश्नच उद्भवत नाही. सो मित्रांनो आता आपण ह्या ठिकाणी गुंतवणूक करायला पाहिजे का? सो मित्रांनो आता ह्या ठिकाणी लगेच गुंतवणूक करण्याची घाई करू नका जर तुम्हाला करायची असेल तर, कारण ह्यामध्ये सध्या आता काय आहे, हा एक पडत्याला सुरा आहे असं तुम्ही म्हणू शकता आणि पडत्याला सुरा कधीही झेलला जात नाही. ओके, पडत्याला सुरा जर तुम्ही झेलत असाल तर नक्कीच तुमचा हात कापला जाईल. त्यामुळे थोडासा स्टॉक स्टेबल होऊ द्या, ज्यावेळेला एक स्टॉक एका रेंजमध्ये कन्सॉलिडेट करेल त्यावेळेला तुम्ही यामध्ये बाईंग करू शकता. बट पर्सनली मी ह्या स्टॉकमध्ये बाईंग बिलकुल करणार नाही, कारण मला ITचे स्टॉक्स बिलकुलसुद्धा या ठिकाणी आवडत नाहीत आणि मुळात म्हणजे मला त्यांचा बिझनेस आणि सर्व्हिसेसच कळत नाहीत. ओके, सो चला आता ह्या ठिकाणी टेक्निकल्सविषयी पाहूया आपण की टेक्निकल्स ह्या ठिकाणी काय म्हणतात. सो मित्रांनो बघा टेक्निकल्समध्ये सर्वप्रथम आपण चार्ट ओपन करूया मंथली टाइम फ्रेमचा. मित्रांनो IPO आला IPO आल्यानंतर स्टॉकने एक चांगला फॉल, चांगला ह्या ठिकाणी ग्रोथ दाखवली, 391% रिटर्न दिले. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की कंटिन्युअसली 2021 नंतर स्टॉकमध्ये एक डाऊनफॉल येताना आपल्याला दिसत आहे आणि आत्तापर्यंत तब्बल 50% डाऊनफॉल ह्या स्टॉकने काय दाखवलेला आहे ह्या ठिकाणी दाखवलेला आहे 2021 सालापासून. आणि आता ह्या ठिकाणी जो पॅटर्न मित्रांनो बनतोय तो एक अराउंड ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की pole and flag type pattern बनतोय असं ह्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता. आता मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉकला थोडंसं कन्सॉलिडेट होऊ द्या. जर स्टॉक ह्या ठिकाणी काय झाला 743 रुपयांच्या खाली ह्या ठिकाणी ट्रेड व्हायला सुरुवात झाला तर मात्र खूप जास्त भिण्याची गोष्ट आहे. स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने, खूप वाईट पद्धतीने ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, फॉल होऊ शकतो. पण मित्रांनो जर स्टॉकने काय केलं एक साधारणतः 983 रुपयाचे लेवल्स पुन्हा एकदा ह्या ठिकाणी तोडले तर स्टॉक परत एकदा काय करू शकतो, लाईफ टाईम हायपर्यंत जाण्याचं पोटेन्शियल ह्या ठिकाणी ठेवतो आहे. सो मित्रांनो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.